आम्हीही सांभाळला समाज तरुणपणात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात. होत्या खूप इच्छा अपेक्षा, होत्या खूप इच्छा अपेक्षा, स्वप्न सुद्धा खूप होते. होत्या खूप इच्छा अपेक्षा, स्वप्न सुद्धा खूप होते. आमच्या ध्येयामध्ये सदा भविष्याचे रूप होते. आमच्या ध्येयामध्ये सदा भविष्याचे रूप होते. तुमचीच वाटायची काळजी, तुमचीच वाटायची काळजी आमच्या मनात, तुमचीच वाटायची काळजी आमच्या मनात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात. तुम्हा अंगावरती खेळवलं, सदा सुखामध्ये लोळवलं. तुम्हा अंगावरती खेळवलं, सदा सुखामध्ये लोळवलं. तुम्हाला सावली देण्या स्वतःला उन्हात तळवलं. तुम्हाला सावली देण्या स्वतःला उन्हात तळवलं. कधीच काटकसर नव्हती आमच्या प्रेमात, कधीच काटकसर नव्हती आमच्या प्रेमात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात. म्हातारपणाला आधार तुमचाच तर वाटायचा, म्हातारपणाला आधार तुमचाच तर वाटायचा. तुम्हा पाहून जीवनाला नवा अंकुरही फुटायचा. जाईल वाटायचं उतार वयात सदा जोमात, जाईल वाटायचं उतार वय सदा जोमात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात. आमचं कुटुंबही आता तुमचं कुटुंब झालं आहे. आमचं कुटुंबही आता तुमचं कुटुंब झालं आहे. आणि कुटुंबातलं आमचं स्थान वृद्धाश्रमात गेलं आहे. आणि कुटुंबातलं आमचं स्थान वृद्धाश्रमात गेलं आहे. वृद्धांना स्थानच नाही कित्येक घराघरात, वृद्धांना स्थानच नाही कित्येक घराघरात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात. इथेही आता रमते मन, इथेही आता रमते मन, वाढलेत वृद्धही येणारे. इथेही आता रमते मन, वाढलेत वृद्धही येणारे. रोज वेगळे दिसताहेत नशिबाला दोष देणारे. रोज वेगळे दिसताहेत नशिबाला दोष देणारे. तरुणपण घालवलं सदैवच मानापानात, तरुणपण घालवलं सदैवच मानापानात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात. काय होतो आम्ही अन आता काय झालो आहोत, काय होतो आम्ही अन आता काय झालो आहोत. ज्यांना मनातून मान दिला त्यांच्याच मनातून गेलो आहोत. ज्यांना मनातून मान दिला त्यांच्याच मनातून गेलो आहोत. सुन्न झालंय मन, सुन्न झालंय मन मनाच्या कोणाकोणात, सुन्न झालंय मन मनाच्या कोणाकोणात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात, पण आता बसलो आहोत वृद्धाश्रमात. पोटभराचं अन्नही आमचं आलंय आता चमच्यावर, पोटभराचं अन्नही आमचं आलंय आता चमच्यावर, पोटभराचं अन्नही आमचं आलंय आता चमच्यावर, पोटभराचं अन्न आमचं आलंय आता चमच्यावर. मनात एकच काहूर आहे, ही वेळ न यावी तुमच्यावर. मनात एकच काहूर आहे, ही वेळ न यावी तुमच्यावर. मिळावे तुम्हाला स्वकुटुंब, मिळावे तुम्हाला स्वकुटुंब तुमच्या वृद्धापकाळात, मिळावे तुम्हाला स्वकुटुंब तुमच्या वृद्धापकाळात, पण आम्ही बसलो आहोत वृद्धाश्रमात, पण आम्ही बसलो आहोत वृद्धाश्रमात, पण आम्ही बसलो आहोत वृद्धाश्रमात.